दोन चिमुकल्यांवरच्या अत्याचाराविरोधात बदलापूरमध्ये रेल्वे ट्रॅकवर आंदोलन. आरोपीला फाशीची शिक्षा द्या, संतप्त आंदोलकांची मागणी. तब्बल बारा तासांनंतर बदलापूर स्टेशनवरचं आंदोलन पांगवलं. पोलिसांकडून आंदोलकांवर लाठीचार्ज. पोलिसांच्या लाठीचार्जच्या वेळेला आंदोलकांकडूनही दगडफेक, अनेक पोलीस दगडफेकीत जखमी.
बस पाहता की संपूर्ण.
पोलिसांनी आंदोलन पांगवल्यानंतर आंदोलकांकडून एस टी बससह पोलिसांच्या गाडीचीही तोडफोड. काही आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. बदलापूर रेल्वे स्टेशनवर आंदोलकांकडून आरोपीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी, शाळेतल्या घटनेचा केला तीव्र निषेध. मंत्री गिरीश महाजन बदलापूरमध्ये सरकारचे प्रतिनिधी म्हणून महाजन घटनास्थळी, तर आंदोलनकर्त्यांशीही साधला संवाद. महाजनांसमोरच आंदोलकांची घोषणाबाजी. शासनाकडून कारवाई सुरू, एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही, सर्वांना शिक्षा होणार, गिरीश महाजनांचं आश्वासन. मुलीच्या पालकांना बसवून ठेवलं का याचीही चौकशी होणार, महाजनांची माहिती. गिरीश महाजनांसमोरही आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी. आरोपींना फाशी देण्याची आंदोलकांची महाजनांकडे मागणी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.